नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या आणि थोड्याशा अम, गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, विषय महत्वाचा आहे कारण यात भारतीय अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडी गुंतलेला आहे.
आणि तेही कुणाविरुद्ध? तर Google आणि Meta, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, WhatsApp चालवणारी कंपनी.
अगदी. आणि प्रकरण गंभीर यासाठी आहे कारण याचा संबंध थेट म्हणजे तब्बल तीनशे सदुतीस कोटी रुपयांच्या अवैध बेटिंग म्हणजे सट्टेबाजी आणि ऑनलाईन शॉपिंग घोटाळ्यांशी जोडला जातोय.
तीनशे सदोतीस कोटी ही खूप मोठी रक्कम आहे.
हो ना.
आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार गुगलचे अधिकारी नुकतेच ईडी समोर हजर झाले होते चौकशीसाठी.
हं, त्यांनी काही कागदपत्र वगैरे सादर केली आहेत असं कळतंय.
पण Meta, त्यांनाही बोलावलं होतं ना एकवीस जुलैला?
हो, बोलावलं होतं, पण त्यांनी हजर राहायला थोडा वेळ मागितला आहे. बहुतेक लवकरच तेही चौकशीला सामोरे जातील.
अच्छा, तर आज आपण आपल्या सोर्सेसच्या आधारे हेच जरा खोलात जाऊन समजून घेऊया, म्हणजे या कंपन्यांवर नेमके आरोप काय आहेत. हो, आणि त्यांचे प्लॅटफॉर्म्स म्हणजे गुगल सर्च किंवा फेसबुक फीड हे या घोटाळ्यांमध्ये नेमके कसे वापरले गेले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा आपल्यासारख्या सामान्य वापरकर्त्यांवर काय परिणाम होतो किंवा झाला आहे.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. मला वाटतं या घोटाळ्यांचं मूळ कुठे आहे, म्हणजे या जाहिरातींच्या वापरामध्ये, तिथून सुरुवात करायला हवी.
अगदी बरोबर. ईडीच्या तपासात हेच तर समोर आले की या घोटाळ्याचं जे मुख्य सूत्र आहे ते या कंपन्यांच्या प्लॅटफॉर्मवर चालवलेल्या पेड जाहिरातींमध्ये आहे.
पेड जाहिराती म्हणजे पैसे देऊन दाखवलेल्या जाहिराती.
हो, याच जाहिराती वापरून फसवणूक करणारे लाखो लोकांपर्यंत पोहोचले, अगदी सहज.
म्हणजे आपण जे गुगलवर काही सर्च करतो आणि वर जाहिराती दिसतात, किंवा फेसबुक, इंस्टाग्राम स्क्रोल करताना ऑफर्स येतात.
किंवा अगदी WhatsApp वर मेसेज फॉरवर्ड होऊन येतात. या सगळ्याचा वापर लोकांना जाळ्यात ओढण्यासाठी झालाय.
अच्छा, यात पहिला प्रकार कोणता होता? बेटिंगचा? हो, पहिला प्रकार म्हणजे अवैध बेटिंग घोटाळा. अनेक अनधिकृत बेटिंग वेबसाईट्सनी काय केलं की मोठ्या इव्हेंट्सच्या वेळी,
जसं की I P L सामने किंवा निवडणुका वगैरे.
अगदी, अशा वेळी जोरदार जाहिरातबाजी केली याच प्लॅटफॉर्म्सवर.
आणि त्यात काय दाखवलं जायचं की खूप पैसे मिळतील.
बरोबर, कमी वेळेत अगदी सहजपणे खूप मोठा परतावा मिळेल असं आमिष दाखवलं जायचं. लोकांना वाटायचं की हे खरं आहे, कायदेशीर आहे.
हम्म, विश्वास बसतो पटकन अशा गोष्टींवर.
त्यामुळे लोक पैसे गुंतवायचे. पण नंतर ना गुंतवलेले पैसे परत मिळायचे ना तो सांगितलेला मोठा परतावा.
अरे देवा.
आणि याच प्रकरणात ईडीने ती मालमत्ता जप्त केली होती ना, तीनशे सदुसष्ट कोटींची.
हो, काही महिन्यांपूर्वी.
ही मालमत्ता याच अवैध बेटिंग आणि I P एलच्या अनधिकृत स्ट्रीमिंगशी संबंधित होती.
यावरून या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी आहे हे लक्षात येतं.
पण हे फक्त बेटिंगपुरतं नव्हतं, बरोबर? शॉपिंगचं पण काहीतरी होतं यात.
हो, दुसरा प्रकार होता ऑनलाईन शॉपिंग घोटाळ्यांचा. यातही तसंच, गुगल सर्च किंवा सोशल मीडियावर लोकांना एकदम आकर्षक ऑफर्स दाखवायच्या.
म्हणजे कशा प्रकारच्या ऑफर्स?
म्हणजे महागड्या वस्तू, समजा मोबाईल फोन किंवा इलेक्ट्रॉनिक्स, अगदी कमी किमतीत मिळत आहेत अशा जाहिराती.
अच्छा, मग लोक क्लिक करायचे त्या जाहिरातींवर.
हो, किंवा रस दाखवला की त्यांना पुढच्या स्टेपसाठी WhatsApp वर संपर्क साधायला सांगितला जायचा आणि तिथून मग फसवणुकीचा, काय म्हणतात त्याला, पुढचा अंक सुरू व्हायचा.
म्हणजे WhatsApp वर काय व्हायचं?
तिथे मग वस्तू पाठवण्यासाठी कस्टम क्लिअरन्स फी भरा किंवा कुरिअरचा चार्ज द्या किंवा अजून कोणती तरी खोटी फी आहे असं सांगून पैसे मागायचे.
अरे बाप रे, एकाच वस्तूसाठी परत परत पैसे?
हो, अनेकदा असं झालंय. वेगवेगळ्या कारणांनी लोकांकडून वारंवार पैसे उकळले गेले.
आणि शेवटी वस्तू?
मिळाली की नाही? वस्तू कधीच मिळत नसे. ग्राहकांचं फक्त आणि फक्त आर्थिक नुकसान. ईडीने हे स्पष्ट केलंय की या दोन्ही घोटाळ्यांसाठी Google आणि Metaच्या प्लॅटफॉर्मचा वापर झालाय.
यामुळे आता या कंपन्यांच्या स्वतःच्या जाहिरात तपासणी यंत्रणेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यांची जी प्रोसेस आहे त्यावर शंका येते.
अगदी, कारण या कंपन्या नेहमी दावा करतात की त्यांची जाहिरात तपासणीची प्रक्रिया खूप कडक आहे. मग प्रश्न हा आहे की अशा फसव्या जाहिराती त्यांच्या सिस्टममधून कशा काय पास होतात?
बरोबर. एकतर त्यांची यंत्रणा म्हणजे सिस्टम पुरेशी सक्षम नाहीये.
किंवा मग तिचा वापर करताना कुठेतरी हलगर्जीपणा होतोय, दुर्लक्ष होतंय.
सध्याची परिस्थिती काय आहे? Googleने सहकार्य केलंय का?
हो, Googleने सहकार्य करत काही कागदपत्र दिली आहेत. Metaने वेळ मागितला आहे, त्यामुळे तेही लवकरच प्रतिसाद देतील अशी अपेक्षा आहे. तपास अजून सुरूच आहे.
हम्म, म्हणजे अजून बरीच माहिती समोर येऊ शकते.
नक्कीच. तर आतापर्यंत आपण काय पाहिलं? ईडीच्या म्हणण्यानुसार Google आणि Metaच्या प्लॅटफॉर्मवरच्या पेड जाहिराती वापरून अवैध बेटिंग आणि बनावट शॉपिंग ऑफर्सद्वारे लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे.
मोठ्या इव्हेंट्सच्या वेळी बेटिंगचा आमिष आणि दुसरीकडे स्वस्त वस्तूंच्या नावाखाली लुबाडणूक.
बरोबर. आणि या तीनशे सदतीस कोटींची मालमत्ता जप्त झाली आहे आणि आता या मोठ्या टेक कंपन्या ईडीच्या रडारवर आहेत.
हे प्रकरण आता निश्चितच गंभीर वळण घेत आहे आणि यातून तोच जुना प्रश्न परत समोर येतोय, या कंपन्यांची जबाबदारी किती?
अगदी. त्यांच्या प्लॅटफॉर्मवर काय दिसतंय याची जबाबदारी त्यांची आहे की नाही?
आणि हे आपल्याला एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं.
हे जे मोठे टेक प्लॅटफॉर्म्स आहेत, Google, Meta आणि इतरही, त्यांच्या साईटवर दिसणाऱ्या जाहिरातींच्या खरेपणासाठी आणि त्यातून होणाऱ्या परिणामांसाठी त्यांना कितपत जबाबदार धरायला हवं?
विशेषतः जेव्हा त्या जाहिरातींमुळे सामान्य माणसाचं इतकं मोठं आर्थिक नुकसान होतं, यावर खरंच विचार करायला हवा.